नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी अंजली. आपण जर नवीन असाल तर आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा, तसेच शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. पाहूया संपूर्ण बातमी. नागपूर येथील पुरवणी मागण्या संदर्भात निर्माण झालेले गैरसमज. चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांना वाढीव वीस टक्के अनुदान एक जून दोन हजार चोवीस पासून मंजूर करण्यात आलेले आहे. परंतु सध्या नागपूर येथे सुरू असलेले हिवाळी अधिवेशनात पुरवणी मागण्यांमध्ये वाढीव वीस टक्के साठी लागणाऱ्या निधीची तरतूद केली नाही. यासंदर्भात समाज माध्यमावर बरेच व्हिडिओ, ऑडिओ प्रसिद्ध झाले. यातूनच पुढे गैरसमज निर्माण झाले असून तो गैरसमज या पोस्टद्वारे दूर होईल. चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार कुठल्याच शाळेला तरतुदीची गरज नाही, कारण शासन निर्णयांमध्ये कुठल्या शाळेला कोणत्या हेड अंतर्गत पगार द्यायचा आहे याचा स्पष्ट उल्लेख आहे, त्यामुळे तरतुदीची गरज नाही. बत्तीसशे एकसष्ट हेडला दोनशे एकोणतीस कोटी रुपये वाढीव आहेत. पाचशे अकरा हेडला एकशे सव्वीस कोटी रुपये वाढीव आहेत. आता फक्त आपण सर्वांनी एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करावे, ते म्हणजे चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी करणे. प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांना वाढीव टप्प्याचे पगार बिल दाखल करण्यासाठी खालील दोनच गोष्टीची आवश्यकता आहे. एक, दोन हजार चोवीस ते पंचवीसची संच मान्यता. दोन, माननीय संचालक पुणे यांचे निधी वितरणाचे पत्र किंवा आपल्या भाषेत टप्पा वाढीचे पत्र. या दोन गोष्टी आपण जेवढ्या लवकर प्राप्त कराल तेवढ्या लवकर वाढीव पगार आपल्या खात्यावर जमा होईल. आपला प्रयत्न एवढाच असेल, चालू महिन्याचा वाढीव वीस टक्केचा पगार त्वरित खात्यावर पाडून घेणे. राहिला विषय तरतुदीचा व एरियसचा, तर फेब्रुवारीच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात जर निधी कमी पडत असेल तर तो शिक्षण विभागाची जबाबदारी असेल, तो निधी पुरेपूर सर्व हेडला कसा पुरेल याची त्यामुळे कोणीही काळजी, संभ्रम किंवा गैरसमज निर्माण करू नये. prahar news शैक्षणिक बातम्यांसाठी प्रत्येक शिक्षकाला अपडेट ठेवण्यासाठी प्रयत्न करीत आहे. आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळोवेळी शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. आपले मनापासून धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.